मित्रांनो, मुळामध्ये आधी तुम्हाला हे मान्य आहे का की भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रामध्ये संकटात आहे? आहे का? जर महाराष्ट्रामधला भारतीय जनता पक्ष संकटात आहे असं आपण विधान केलं आणि ते तुम्ही मान्य केलं, तर मग कशा कशामुळे संकटात आहे? कशा कशामुळे संकटात आहे? आपण एक एक गोष्ट पाहूया. पहिली गोष्ट अशी की फडणवीस ब्राह्मण असल्यामुळे त्यांचं नेतृत्व बहुजन समाज मान्य करायला तयार नाही. तो बहुजन समाज केवळ विरोधी पक्षात, महाआघाडीमध्ये किंवा अगदी अजितदादा आणि शिंदे गटामध्ये आहे असं नका मानू. तो खुद्द भाजपमधला देखील आता जो ब्राह्मणेतर असा वर्ग आहे तो देखील आता फडणवीसांचं नेतृत्व तोंडखलेपणाने फक्त म्हणतात याचं कारण फडणवीस सूर उगवतील, काटा काढतील असं त्यांना वाटतं. त्यांनी गेल्या वेळेला काटा काढून दाखवलेला आहे. अगदी विनोद तावडेसारखा आज जो राष्ट्रीय पातळीवर राष्ट्रीय अध्यक्ष व्हायला निघाला, हे पण कठीण असतं की नाही? भारतीय जनता पक्ष खरंच काही वेळेला अगम्य वाटतं की ज्या बावनकुळ्यांना त्यांनी अमित शहांच्या नातेवाईकाला पैसे मागितले, एवढ्या एका कारणाकरता तिकीट नाकारलं. फडणवीसांनी फक्त पाया पडायचं बाकी ठेवलं होतं पण सांगितलं होतं की हे 10-12 सीट्स पाडतील, तरी अमित शहा म्हणाले पडू दे, पण मी याला तिकीट देणार नाही आणि माझ्या नातेवाईकाला पैसे मागितले, दिलं नाही. आणि खरंच बावनकुळ्यांनी 10-12 पाडून दाखवल्या आणि त्याच बावनकुळ्यांना आज पक्षाचा अध्यक्ष केलाय. ज्या विनोद तावड्यांना तिकीट पण नाही दिलं, हाकलून लावलं, महाराष्ट्राबाहेर तडीपार केलं, फडणवीसांनीच केलं, वरच्यांनी सांभाळून घेतलं आणि तिथे आज ते विनोद तावडे अखिल भारतीय भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष होण्याच्या मार्गावर आहेत. अजून कन्फर्म नाही झालं, नड्डांचं झालं की ते जाणार म्हणून, येणार कोण याच्यावर 2-4 नावं आहेत, पण त्याच्यामध्ये सगळ्यात तगडा उमेदवार कोण आहे की जो राष्ट्रव्यापी दौरे करू शकेल, लोकांना इन्स्पायर करू शकेल, ऑर्गनाईज करू शकेल. उद्याचा अमित शहा ज्यांना बघायचं असेल त्यांनी आजच्या विनोद तावड्यांकडे बघायला पाहिजे. त्या विनोद तावड्यांना फडणवीसांनी तिकीट नाही दिलं. काय नियतीचा पण न्याय असतो, कालाय तस्मै ना, खरंच नाही. पण ते तावडे आता जर केंद्रीय अध्यक्ष झाले नाही तर महाराष्ट्रामध्ये सूत्र हाती घ्यायला येऊ शकतात अशी चर्चा आहे. म्हणजे कोण संकटमोचक याचे जे पर्याय आपण बघतोय त्याच्यामध्ये पहिला पर्याय आपल्याकडे फडणवीसांचा येतो मनामध्ये साहजिक, कारण गेली जवळजवळ 10 वर्ष फडणवीस हेच केंद्रबिंदू आहेत. म्हणजे शरद पवार आणि उद्धव ठाकरे नंतर झाले. महाआघाडी सरकार जर आलं नसतं तर उद्धव आणि शरद पवार हे या प्रकरणी मध्यस्थानी आले नसते, ते भाजपच्या चुकीमुळे आलं. माझं पण ते मत स्पष्ट आहे, आजही आहे तेव्हाही होतं.
आणि संजयशी पण मी अनेक वेळा बोललो. तो म्हणाला, आम्हाला तर कळलंच नाही कधी की 2.5 वर्ष पहिली दिली असती उद्धवला, काय बिघडलं असतं, हे सरकार स्टॅबल राहिलं असतं, फाटाफुटी झाल्या नसता, फाटाफुटीची गरज पडली नसती. पण 2.5 वर्ष पहिली द्यायची नाही आणि ती कुणाकरता द्यायची नाही? बरं, त्यांच्याकडे काय कॅन्डिडेट होता का कोणी? हे मला संजयने सांगितलं, संजय राऊतनी सांगितलं. तो म्हणाला, कॅन्डिडेट कोण होता? एक फडणवीस होते. ते फडणवीसांना तर तुम्ही एकनाथ शिंदेच्या वेळेला पण दिलं नाही. म्हणजे फडणवीसांच्या बद्दल 2.5 वर्षात तुमचं मत एवढं प्रतिकूल झालं की ज्या फडणवीसांकरता आसानी से स्टॅबल असं एक गव्हर्नमेंट, ठीक आहे, कुरबुरी चालतात सगळीकडे, आलं असतं, ते केलं नाही आणि त्यांना पुढे पण नाही केलं आणि आताही करण्याची शक्यता संपली. आता ब्राह्मण मुख्यमंत्री आणि मुसलमान मुख्यमंत्री या महाराष्ट्राला देता येत नाही. इंदिरा गांधींनी दिला 80 साली अंतुलेंना, आता नाही देऊ शकत. आता वातावरण वेगळं आहे. तसंच ब्राह्मणाच्या बाबतीत आहे, त्यामुळे ते नाही. दुसरी एक गोष्ट अशी आहे की असं दिसतंय की भारतीय जनता पक्ष विस्कळीत झाला. माझे एक मित्र आहेत, भाजपच्या कृतघ्नतेचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो की भाजपा नेते हल्ली किती कृतघ्न झालेत. उदय निरगुडकर हा विद्वान माणूस आहे, तुम्हाला माहिती. त्यांनी 80 दिवस, किती, 80 दिवस दौरा केला. त्यांना कोणी सांगितलं नव्हतं, कोणी पैसे दिले नव्हते, पण ते सेफॉलॉजिस्ट आहेत आणि अभ्यासक आहेत. त्या भूमिकेतून 80 दिवस त्यांनी महाराष्ट्रातल्या आणि काही देशातल्या सुद्धा गावोगावी जाऊन तिथे निवडणुकीचा साधारणतः अंदाज घेण्याचा प्रयत्न केला. काय स्थिती आहे तिथे on the ground, ground zero म्हणतात हे लोक तसं. 80 गावात गेला. माझा मित्र म्हणून मी अरे तुरे म्हणतो, नाही तर मोठा माणूस आहे तो. तो म्हणाला की या 80 गावात फिरून मी जे चित्र पाहिलं त्याच्यामध्ये असं दिसलं की भारतीय जनता पक्षाचे ऑफिसेस बहुतेक ठिकाणी बंद होती, तिथे कार्यकर्ते नव्हते. संध्याकाळी 5-6 नंतर तर कोणी फिरकायचं नाही. ते म्हणायचे नाही संध्याकाळी कोणी येत नाही. अरे निवडणुकीच्या वेळेला तो म्हणाला संध्याकाळी हीच तर गजबजण्याची वेळ असते. तो म्हणाला असंख्य ठिकाणी मी पाहिलं भाजपचे कार्यालय उघडी नव्हती. भाजपच्या ज्या कार्यकर्त्यांना मग मी जाऊन भेटलो त्यांना विचारलं की इथे आता तुमच्या महायुतीतले इतर कोण कोण आहेत, काय आहेत, आहेत काय फालतू लोक आहेत, आम्ही त्यांच्या काही संपर्कात पण नाही, संबंध नाही आमचा, त्यांचं ते करतात, त्यांचा उमेदवार आहे तिथे ते करतात, आमचा उमेदवार आहे तिथे आम्ही करतो. बॉन्ड नाही, अजिबात एकमेकाशी नातं आहे असं कुठे ग्राउंडवर दिसलं नाही. उदय निरगुडकरचं खरं म्हणजे एक मी आता तो आता ह्याच्यामध्ये आहे, अमेरिकेमध्ये आहे सध्या तो, पण तो परत आला ना की मी त्याचा एक व्हिडिओ मी याच्याकरता करणार आहे की या माणसाने एवढा अभ्यास केला. सगळ्यात कहर माहिती आहे की त्यांनी भारतीय जनता पक्ष, अजितदादा, राज ठाकरे, महाआघाडीचे सगळे घटक असे 8-10 पक्षांचा जो अभ्यास केला आणि तुलनात्मकरित्या त्यांनी आधीच सांगितलं की डिझास्टर येत आहे अनिल, महायुतीसाठी जबरदस्त फटका बसणार आहे यावेळेला, आणि तो या या कारणांनी आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठं फेल्युअर जर असेल कोणाचं तर ते नेत्यांचं आहे, कार्यकर्त्यांचं आहे. संघ परिवाराचं फेल्युअर नाही, पण त्यांना घेतलंच नाही आहे विचारात, त्यांना दूरच ढकललं आहे आणि तेही रागावलेले आहेत, मध्यमवर्गीय रागावलेले आहे. तो म्हणाला मिडल क्लासच्या रागलोभाची तर यांना पर्वाच नाही. सगळ्यात कहर म्हणजे या 80 दिवसामध्ये त्यांनी जे बघितलं, जी टिपणं काढली, निरीक्षणं काढली, ती माझ्यासारख्या एका मित्राला त्याला दाखवावी लागली. ही त्यांनी तयार केली होती. त्यावेळेला त्याच्या डोक्यात असं होतं की केंद्रामध्ये एक जे नेतृत्व आहे त्यांच्याकडे पाठवावं आणि महाराष्ट्रातल्या नेतृत्वाला सावध करण्यासाठी हे त्यांना द्यावं. त्यांनी तशा तऱ्हेचे मेसेज दिले. मी अगदी नाव घेऊन बोलतो की त्यांनी फडणवीसांपासून तर ते महाराष्ट्रामध्ये ज्या लोकांनी बघायला पाहिजे, तर तो म्हणाला बावनकुळे फडणवीस सोड, त्या भाजप कार्यालयातल्या प्यूनचा सुद्धा मला फोन आला नाही की तुम्ही 80 दिवस फिरून एवढा अभ्यास केलाय, त्याचा अहवाल तयार केलाय, त्या संदर्भात तो कुठे द्यायचा, काय द्यायचा याच्याबद्दल फोन पण. तो म्हणाला केंद्रातून पण नाही. As a psephologist, as a याचा तज्ज्ञ म्हणून मी यांच्याकरता किती कामं केलेली आहेत, यांना माहिती आहे माझं व्हॅल्युएशन काय आहे, मी किती अचूक अंदाज देतो. आणि तो म्हणाला मी सांगितलेले त्या अहवालात लिहिलेले सगळे हे अचूक ठरले आणि तीच कारणं पुढे आली. मी अगदी मोदींपासून सगळ्यांची कारणं दिलेली होती, कुठे कुठे मार खाणार, का खाणार. ऑल इंडिया बेस पण होतं त्याला काही प्रमाणात. आता हे उदाहरण आहे, हेच मीडियाबाबत आहे. महाआघाडीच्या बाजूनी मीडिया आहे सगळं. सोशल मीडियामध्ये भाऊबिऊ एक 4-5 लोकांचा अपवाद सोडला, अख्खा मीडियाच्या मीडिया महाआघाडीच्या बाजूने, कोण जातच नाहीये. तो भाऊ म्हणाला तर चिडले त्याच्यावर की इतके पैसे आले आणि त्याचा काही व्यवहाराचं कुठे काही दिसलं नाही, अमुक नाही तमुक नाही वगैरे. पण पैशा पलीकडे वैयक्तिक रिलेशनशिप, जो तो नेता यावेळेला भारतीय जनता पक्षाचा स्वतःपुरतं भागत होता. मला दाखवा बास, इतरांचं दाखवा नका दाखवू, भाजपबद्दल बोला बोलू नका, हे सगळं चाललं होतं. मी भाजपला दोष देतो कारण तो 107 असलेला पक्ष आहे, आमदार, तो प्रमुख पक्ष आहे. त्यांच्याकडून जर एवढी शिंदे साहेबांची तर संघटना, ज्याला आपण ऑर्गनायझेशनल नेटवर्क म्हणतो, ते अजून उभं राहत आहे. अजितदादांचं होतं शरद पवारांच्या बरोबर असताना, ते आता द्विधा मनस्थितीत आहे. ते सगळेजण वारा कुठल्या दिवशी सगळे वातकुकुट असे तयार आहेत, वारा जिकडे फिरेल तिकडे करणार, सगळे वातकुकुट आहेत अजितदादांकडे. आणि भाजपमध्ये आता सध्या खुडूक कोंबड्या आहेत सगळे, अंडीच टाकायला तयार नाहीत. काय करायचं काय? पण या सगळ्या ह्याच्यामध्ये कोण हो, कोण दिसतो तुम्हाला? कोण दिसतो की जो पक्षाला बाहेर काढू शकेल? विनोद तावडे जर अखिल भारतीय अध्यक्ष झाले तर ज्याप्रमाणे अमित शहांनी उत्तर प्रदेशमध्ये वगैरे अखिल भारतीय भाजपचे अध्यक्ष म्हणून निवडणुका जिंकून दिल्या, तसं ते महाराष्ट्रात येऊन कामगिरी करू शकतात. पण इथल्या नेत्यांचा विनोद तावडेंना विरोध आहे अशी माझी लेटेस्ट बातमी. म्हणजे फडणवीसांनी जसा त्या दिवशी त्रागा केला की चला निवडणुकीत पराभव झाला ना, मी जबाबदारी स्वीकारतो, मला पक्षातच पद द्या काहीतरी, मी याचा राजीनामा देतो उपमुख्यमंत्रीपदाचा. हा असा काय म्हणतात त्याला उद्वेग आणि उद्रेक फडणवीसांचा आहे, तो हतबलते पोटी. त्यांच्या आता लक्षात आलंय की आता संघटना जरी आपला चेहरा वापरत असली तरी देखील आता या चेहऱ्याला चेहऱ्याचं महत्व राहिलेलं नाही. आता आपल्या भोवती दुनिया फिरत नाहीये. आता प्रत्येकजण स्वतःच बघतोय. आपला उपयोग फक्त तिकीट वाटपामध्ये कसा होईल याच्यापुरतं गोड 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 बोलायचं, अपरोक्ष शिवीगाळ करायची, वेडवाकडं बोलायचं. फडणवीसांमुळे नुकसान झालं हे तर कॉमनच आहे. म्हणजे अजितदादांमुळे नुकसान झालं हे एकीकडे जाहीरपणे ते बोलतात, पण प्रत्यक्षात फडणवीसांमुळे आमचं जास्त नुकसान झालं असंही बोलतात. कोण दिसतोय संकटमोचक तुम्हाला? मी पुन्हा पुन्हा विनोद तावड्यांचं नाव घेतोय, पण मी कशाच्या आधारे तुम्हाला मी सांगणार की विनोद तावडे येतीलच इथे? आशिष शेलार सुद्धा बघितलं तुम्ही, त्या क्रिकेटच्या याच्यात जेवढ्या उत्साहाने तो सहभागी झाला कालच्या शोभायात्रेमध्ये, आणि त्याच्यात जेवढा त्यांनी इंटरेस्ट घेतला, जेवढ्याकरता तो अगदी फायनलपर्यंत जाऊन आला तिकडे वगैरे, एवढा इंटरेस्ट न त्यांनी जर या लोकसभा निवडणुकीत घेतला असताना तर निकम पडला नसता, निदान निदान निकम पडले नसते. आणि आशिष उभा का राहिला नाही या प्रश्नाचं उत्तर आत्ता मला मिळत आहे की त्याला खात्री होती की वर्षा गायकवाड निवडून येणार आणि आपलं इथे काहीही आता पूनम महाजनच्या त्या मतदारसंघात राहिलेलं नसल्यामुळे पडायचंच आहे. तर मग त्यांनी निकम सारखा एक प्रतिष्ठित माणूस उभा करून टाकला, याला पडू दे, निदान लोक असं नाही म्हणणार की कोणाला तरी फालतूला उभं केलं म्हणून पडला. पण आशिष शेलार हुशार आहे, डिप्लोमॅटिक आहे, त्यांनी निवडणूक नाही लढवली, कारण त्याला माहिती आहे एकदा पडलो की अपयशाचा राग, मग पुढल्या वेळेला ते म्हणतील तू गेल्या वेळा पडला होता, त्यापेक्षा उभंच नको, आपलं निकम बरा आहे बळीचा बकरा. पण जेवढा उत्साह त्यांनी क्रिकेटच्या बाबत दाखवला ना, त्याच्या 10% जरी त्यांनी लोकसभेला दाखवला असता ना तरी निकम निवडून आले असते, निवडून आले असते. त्यामुळे आशिष बाबत सुद्धा पूर्वी मला आशिषचा फार भरोसा वाटायचा, तो मित्र म्हणून खूपच चांगला आहे, पण मित्र असणं वेगळं आणि नेता असणं वेगळं.
आणि मी तर काही भाजपचं काही देणं लागत नाही, भाजपचा काही मी सदस्य नाही. माझ्या मनामध्ये सद्भावना आहेत, त्या पक्षाबद्दल आहेत, मोदींबद्दल आहेत, फडणवीसांबद्दल आहेत. पण सद्यस्थितीत भारतीय जनता पक्षाकडे संकट मोचक म्हणून नाव घ्यावं म्हणजे ते तथाकथित महाजन वगैरे आहेत ना, ते मर्यादित आहेत. ते विदुर, महाभारतातलं पात्र माहिती आहे ना, विदुर, ज्यांनी मध्यस्थी करायचा प्रयत्न केला होता कौरव पांडवांमध्ये वगैरे वगैरे, तर ते कृष्ण नाही आहेत, कृष्णाची मध्यस्थी नाही आहे ती, ती विदुराची मध्यस्थी आहे, त्याला एवढं महत्व नाही. त्यामुळे बाकी महाजन वगैरे हे तुम्ही नावं घ्या, बावनकुळे वगैरे तर घेऊच नका, घेऊच नका. तो आणखीन एक वेगळा विषय आहे आणि त्याला फार गंभीर कंगोरे अलीकडेच माझ्या लक्षात आलेत, कळलेत. म्हणजे मला I was bit taken back, shock वाटला मला की हे काय सांगताय हे असं आहे, what ever it is. पण भारतीय जनता पक्षाला आत्ता तरी मला संकटमोचक दिसत नाही कुणी. तुम्हाला दिसतोय का? तुम्ही मला नावं कळवा. माझा मेसेज, हं, नो कॉल्स, मी कॉल्स अटेंड करत नाही, पण माझे लोक आलेल्या मेसेजचा सारांश मला नावासकट देतात. तुम्हाला कोण वाटतंय भारताचा, भाजपचा महाराष्ट्रासाठी संकटमोचक कोण आहे? फडणवीसांच्या व्यतिरिक्त नाव घेता येते काही? कारण फडणवीसांना संकटमोचक त्यांच्या जातीमुळे आता करता येणार नाही आणि ते करू शकणार नाहीत. आणि आता पक्ष त्यांच्या कह्यात राहिला नाही, त्यांच्या ताब्यात राहिला नाही, हे पण लक्षात ठेवा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.